नमस्कार बालमित्रांनो, आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व शिक्षक आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी म्हणजेच बालिका दिन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करतो. सावित्रीबाई या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी सर्वप्रथम एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. ही स्त्री शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ ठरली. पहिल्या महिला शिक्षिका बनण्याचा मान सावित्रीबाई फुले यांना मिळाला. सावित्रीबाईंना ज्ञानदानाचे कार्य करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. लोकांनी त्यांना खूप त्रास दिला. सावित्रीबाई शाळेत जाताना लोक त्यांच्या अंगावर दगड, चिखल, शेण फेकत, पण तरीही सावित्रीबाईंनी माघार घेतली नाही. त्यांनी आपले स्त्री शिक्षणाचे कार्य चालूच ठेवले. सावित्रीबाईंनी अनेक वाईट प्रथांना आणि रूढींना विरोध केला. समाजातील बालविवाह, सतीप्रथा आणि केशवपन यांचा कडाडून विरोध केला. त्यांनी स्त्री शिक्षण ही समाजाची गुरुकिल्ली आहे असा संदेश दिला. गोरगरीब आणि उपेक्षित लोकांच्या जीवनात नवचैतन्य फुलवले. त्यांनी समाज परिवर्तनासाठी काव्यसंग्रह लिहिले. अखेर या क्रांतीज्योतीने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी आपला अखेरचा श्वास घेतला. आज जरी सावित्रीबाई या जगात नसल्या तरीही त्यांचे कार्य भारतीय स्त्रियांना नवी प्रेरणा देते. अशा या महान ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.